मुलींचे शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांचा मोर्चा. मुलींचे शासकीय वसतिगृहातील विद्यार्थिनींचा मोर्चा माघारी फिरवण्यास प्रांत अधिकारी यांना यश. प्रांत अधिकाऱ्यांची एक ते दीड किलोमीटर पायपीट. नवीन शासकीय मुलींचे वसतिगृह सुरगाणा येथील पंचवीस ते तीस मुली वसतिगृहातील असुविधा तसेच नवीन वसतिगृहाकरिता अधीक्षकाची तात्काळ नेमणूक करावी यासह विविध मागण्यांकरिता सकाळ दहा वाजेच्या दरम्यान सुरगाणा येथून रणरणत्या भर उन्हात पायपीट करीत मुलींचा मोर्चा हातात मागण्यांचे फलक घेत कळवणच्या प्रांत कार्यालयाकडे निघाला होता. भुबळीजवळील उमरे माळ येथे पोहोचला होता. त्याचवेळी तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांना माहिती देण्यात आली. त्यांनी तात्काळ दखल घेत उमरेमाळ येथे जाऊन मुलींचे विविध मागण्याचे निवेदन स्वीकारले. यामध्ये पिण्याचे पाणी व आंघोळीसाठी पाणी मिळत नाही, प्रभारी स्त्री अधीक्षका यांचे तात्काळ बदली करण्यात यावी, जेवण निकृष्ट दर्जाचे व अळ्या असलेले पुरवण्यात येते, त्यामध्ये सुधारणा घडवून आणावी, डीबीटी बंद करण्याची धमकी अधीक्षक यांच्याकडून देण्यात येते, सुट्टी कधीही मिळत नाही, वसतिगृहातील प्रवेश रद्द करण्यात येते, आजारपणावर दुर्लक्ष केले जाते, वेळेवर औषध गोळ्या दिल्या जात नाही, सोलर यंत्रणा बंद असल्याने गरम पाणी मिळत नाही, मुलींना झोपण्यासाठी बेड पुरवले जात नाहीत, स्वखर्चाने झाडू आणावे लागतात, पोटभर जेवण दिले जात नाही, यासह विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तहसीलदार यांनी मुलींशी संवाद साधत मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. मात्र यावर मुलींचे समाधान न झाल्याने अखेर तहसीलदार राठोड यांनी प्रांत अधिकारी पुलकित सिंह यांना घटनास्थळी येऊन विद्यार्थिनींची भेट घेऊन समस्या समजावून घ्याव्या अशी विनंती केल्याने सिंह यांनी उमरेमाळ येथे येत विद्यार्थिनींशी संवाद साधत मागण्या समजून घेतल्या. एका मुलीला उन्हाचा त्रास झाल्याने उलट्या झाल्याने तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. उमरेमाळ येथून मुलींना प्रांत अधिकारी यांच्या गाडीत बसून तहसील कार्यालयात आणण्यात आले. यावेळी प्रांत अधिकारी यांना दुसरे वाहन उपलब्ध न झाल्याने रखरखत्या उन्हात एक ते दीड किलोमीटर पायपीट केली. विद्यार्थिनींशी संवाद साधत समस्या समजून घेत दोन चार दिवसात समस्या सोडवण्याचे मान्य केल्याचे मोर्चा माघारी फिरण्यात सिंह यांना यश आले. पोलीस निरीक्षक यांनी मुलींच्या संरक्षणासाठी होमगार्ड पोलीस यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी मंगल देवरे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र पवार, सुरेश गवळी, सावळीराम पवार, रतन चौधरी, विजय पवार आदी घटनास्थळी उपस्थित राहिले. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
चांगले आहे, ऐसा नहीं होता की सब ना, कोई माणूस चांगला, सर्व चांगले आहे, ऐसा नहीं होता की सब खराब आहे. एक दो चीज में ते मतलब इश्यू होता है. तुम्ही मला ते सांगा की ये ये मुद्दे पे तुमचा इश्यू है जो तुमची.
तर मी सांगू काय, सगळ्यांना प्रत्येकाला एकेकाला मुद् म्हणजे समस्या आहे, मग सगळ्यांना प्रत्येकाला एकेकाला बोलायला बोलायची संधी भेटली पाहिजे, एवढंच.
हाँ तो बोला ना, मैं कौन मना कर रहा हूँ.
वार्डन का बदलून पाहिजे ते तुम्ही सांगा त्यांना असं.
अरे तुमचा सगळ्यांचा मुद्दा एकच आहे ना.
सगळ्यांनी बोला, एकेकाने उभं राहून.
नाही, पण सगळ्यां
मॅडमांचा अधिकार आहे तर आमचं.
ठीक है, जो झाला झाला. मॅडम, जो तुमचे पाणी का मुद्दा आहे ना, मॅडम काल आली होती तिकडे, स्वतः आली होती.
सर, फक्त बोलण्यापुरतं नाही, आम्हाला जो आहे तो ठाम द्या.
हा, तो मग देता ना तो तुम्ही.
विचारा ना, एका मुलीला आजारी तीन दिवस झाले, ती बघायला आली होती का मॅडम? विचारून घ्या.
आणि काय पण झालं मॅडम
तो मैं यही जो तुमचा जो एक एक मुद्दा है ना, मला द्या, मैं मैडम से भी रिपोर्ट लूंगा ना कि मैडम इस पे क्या रिपोर्ट है.
लिहिलंय, सगळंच
अरे तो, तो लिहिला है तो उस पे जो तुमचे इतने मुद्दे है उसका टाइम वेळ लागेल ना.
लिहून दिलंय आम्ही.
ये मतलब यहाँ पे कैसे चर्चा करेंगे, तुम्ही स्वतः सांगा ना.
सर, अर्ज तरी द्या, पण द्या.